ही घटना आहे नवीन कौठा नांदेड येथील, जी सोनाली आणि राष्ट्रपाल यांच्या प्रेम प्रकरणाची. सोनाली ही पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड या येथील आहे आणि राष्ट्रपाल म्हणजे तो नांदेड नवीन कौठा या भागातील. या दोघांचं प्रेम प्रकरण साधारण 1 ते 1.5 वर्षापासून होतं आणि त्या प्रेम प्रकरणातून 18 मेला केलं. यानंतर पुढे त्यांनी 24 मेला परत बौद्ध धम्म पद्धतीने भंते पयाबोधी यांच्या मार्गदर्शनाखाली चांदोजी मंगल कार्यालय या ठिकाणी समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्यांनी लग्न केलं आणि ते सोनाली राष्ट्रपाल वाघमारे आपल्या पुढील संसारामध्ये मग्न झाले असताच लग्नाला 1 महिना पूर्ण झाला. मागील 2 दिवसापूर्वी मुलीचा मामा माधवराव सोनकांबळे आणि स्वप्नील विठ्ठल गायकवाड यांच्यासह 4 वेगळे गुंड ज्याने राष्ट्रपाल यांना मारहाण करून लोखंडी रॉडच्या साहाय्याने दरवाजा फोडून घरात घुसण्याचा प्रयत्न केला. मुलीचं असं म्हणणं आहे की माझ्या कुटुंबाला, माझ्या नवऱ्यांना माझ्या माहेरच्या लोकांकडून भीती आहे आणि ते केव्हाही मला मारू शकतात किंवा माझ्या नवऱ्याला मारू शकतात आणि माझ्या कुटुंबाला मारू शकतात. यासाठी आम्हाला त्वरित या सर्वावरती ग्रामीण येथील पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद नोंद केली असता यावर भारतीय दंड संहिता 1860 कलम 323, 504, 506, 34, 427 असा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाहूया हा पुढील वृत्त.
नाव लक्ष्मीबाई सुभाष वाघमारे.
ताई.
हे प्रकरण, हे मुलगी पुण्याहून आलेली आहे. मग ते पुण्याहून आल्यामुळं असं हे प्रकरण घडलं आहे आमच्या इथं. ते मामा करायला सगळं तिचं असं हे भांडणाचं.
नाव भीमाबाई राजेश गायकवाड. हे प्रकरण ती मुलगी जी आहे ना, ती आली तिथे पुणे, सोनाली.
पूर्ण पूर्ण नाव?
सोनाली यशवंत कांबळे.
सांगा आता पुढील.
ती आली तिथून पुण्याहून इथं घरी. पुण्याहून घरी आल्यावर मग तिला पोलीस ठाण्यामध्ये नेलं. बाई, तू इथं कशाला आलीस? तू तुला जाय, आमच्या इथं येऊ नको. तर तिनं म्हणली, मी इथून जायना, मी इथंच मरून जाते पण जायना. तिच्या मायबापाला तिथं फोन करून सांगितलं, तुझी मुलगी आली, घेऊन जा. ते ना आम्ही नेना म्हणले, नेना म्हणले की मग आम्ही तिथं लग्न करून दिल्या. मुलीचं म्हणणं काय की लय त्रास द्यायला तर मी जायना कुठे, इथंच राहतो म्हणाली. नुकसान, दरवाजा फोडला, दार फोडून टाकलं. आल्यावर काय करते ते की काय नाही की आम्ही कोंडी लावून बसल्यामध्ये.
बरं बरं धन्यवाद.
सोनाली यशवंत कांबळे ही मुलगी 17-18 तारखेला, 18 मेला इथं आली, म्हणजे घरून आली. घरून आल्यानंतर सर, त्यांनी मिसिंगची केस दिली होती पोलीस स्टेशनला पुण्यामध्ये, तर आम्हाला ती कल्पना होती. तर इथं आल्यानंतर आम्ही सरळ ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलो आणि जे काही योग्य कारवाई होती ती करण्यास सांगितली. सांगितल्यानंतर त्यांनी तिकडं इन्फॉर्मेशन दिलं. पुन्हा पुणे पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन दिल्यानंतर त्यांचे आईवडील येऊन घेऊन जाणे अशी त्यांना सूचना दिली होती PSकडून.
तर ते दुसऱ्या दिवशी येऊन आम्ही घेऊन जाणार नाही असे त्यांनी सांगितलं आणि भांडणं वगैरे करायला सुरुवात केली. तर आम्ही त्याला सर्वांना एकत्र बसवून आम्ही मुलीला विचारलं सर्वांच्या समोर की बाई तू जातोस का, तुझे आईवडील तुला घेऊन जायला आलेले आहेत, तर तुझं शिक्षण पूर्ण कर, तुझं लग्न नंतर आम्ही लावून देतो. तर मुलीनं आम्हाला सांगलं की मी इथं मरून जाईल पण त्याच्यासोबत जाणार नाही आणि मला इथं गेल्यानंतर ते मला काही ठेवत नाहीत, मला फार त्रास आहे आणि माझ्या जीवाला त्यांच्यापासून धोका आहे. तर हे विचार करून आम्ही मग तिचं 18 मे 2024 रोजी कोर्ट मॅरेज करून दिलं आणि लगेच त्याच्यानंतर 24 मे 2024 रोजी चांदोजी मंगल कार्यालयामध्ये जे बौद्ध वधूवर मेळाव्यामध्ये लग्न होतं त्याच्यामध्ये आम्ही त्यांचं लग्न त्या मेळाव्यामध्ये लावून दिलं. कमीत कमी तिथं 10 ते 20 हजार लोकांच्या साक्षीनं ते लग्न झालेलं आहे आणि बौद्ध पद्धतीनं झालेलं आहे सर.
मी सोनाली राष्ट्रपाल वाघमारे, नवीन कोठात राहते. मी इथं माझं प्रेम प्रकरण असल्यामुळे, माझ्या घरच्यांचा मला त्रास असल्यामुळे आणि घरच्यांचा लग्नाला नकार नसल्यामुळे मी घर सोडून आले. मी माझ्या मर्जीने इथे आले होते आणि आमचं 18 मेला कोर्ट मॅरेज झालं आणि माझ्या घरच्यांचा विरोध असून पण माझ्या घरचे ऐकत नाहीत. माझे मामा आणि दोन भाऊ हे मला इथे येऊन त्रास देतात, इथं धमकी देतात की अजूनसुद्धा ते मला इथे येऊन मारू शकतात. मला, माझ्या नवऱ्याला, माझ्या कुटुंबाला, सगळ्यांना यांच्यापासून धोका आहे. आणि काल रात्री 8च्या सुमारास हे आले होते. माझा नवरा बाहेर फोनवर बोलत थांबले होते, तर यांना बघून त्यांनी शिवागाळ केला आणि यांना मारहाण केली. तेवढ्यात यांनी त्यांना धक्का देऊन दार लावून घेतलं, तर यांनी त्यांच्या हातात असलेल्या रॉडनी दरवाजा तोडला.
पण
अनिल माधवराव सोनकांबळे माझे मामा आणि स्वप्नील विठ्ठल गायकवाड हे दोघं, या दोघांनी हातात रॉड असलेला तो घेऊन दरवाजा तोडला, घराची खिडकी तोडली आणि शिवागाळ केला. तर आम्ही आरडाओरड केल्यामुळे ते पळून गेले आणि त्यांनी जाता जाताना सुद्धा धमकी दिली की ते कधी पण आम्हाला मारू शकतात, आमच्या पूर्ण कुटुंबाला, की घराबाहेर कधी तर निघन का, आम्हाला कुठंतरी जाशानच तुम्ही, तर ते आम्हाला तिथं पकडून सुद्धा मारू शकतात, असा आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे आणि त्यांनी आम्हाला अशी धमकी दिली आहे.
लग्न पहिलं कोर्ट मॅरेजमध्ये झालं. कोर्ट मॅरेज झाल्याच्या बाद त्यांचे घरच्याकडून कॉल येऊ लागले होते आम्हाला, तुम्ही लग्न करा, असं मुलीला असं कसं ठेवता असं. त्याच्यामुळे कॉल येत असल्यामुळं आम्ही लगेच लग्न चांदोजी पावडे मंगल कार्यालय आहे तिथं मेळाव्यामध्ये बौद्ध पद्धतीनं असं आम्ही लग्न केलं आणि ते चांगल्या प्रकारे झालं. आम्ही आमचं सुखामध्ये संसार आमचा आम्हाला करत आहोत, पण त्यांचा आक्षेप यायला मधामध्ये सर.
सांगा.
सर ते कसं फोनवर बोलत होतो आता शाळेचं ते असं अचानक ते आले सर गेटसमोर आले, अचानक शिवीगाळ करू लागले सर, अचानकच शिव्या देऊ लागले गल्लीमध्ये असंच येऊन मग धक्काबुक्की सर, मारहाण केली थोडी. मग त्या गडबडीमध्ये सर आम्हाला सुधारलं नाही, फटकून आम्ही दरवाजा लावून घेतला. मग दरवाजा लावून घेतल्याच्या बाद त्यांनी दरवाजा फोडून टाकले. ते हत्यार नवीन नवीन कोणते कोणते हत्यार आणले आम्हाला का माहीत नाही, तेवढ्या त्यांच्याकडे हत्यार होते.
दरवाजा फोडून त्यांनी आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला सर.
ओके.
हां सर, त्यांच्याकडून कसं आहे सर, इथं तर त्यांनी आता घरापाशी येऊन मारहाण तसं केलेलीच आहे सर. एक वेळा वॉर्निंग असल्यासारखं झालेच आहे आम्हाला. तर अशी धमकी पण दिलेली आहे की तुम्ही कुठं घरातच थोडी राहणार आहे तुम्ही हमेशासाठी. आम्ही पण काम करून सर खाणारे माणसं, गरीब माणसं आम्ही पण. आम्हाला काम करायला बाहेर जावंच लागणार आहे सगळे. माझे भाऊ कॉलेजला एकट्यामध्ये राहतात. असं तर ते कुठं जात असता त्यांनी तर आडून कोणी मारलं सर, असं आहेच ना सर काय त्रास आम्हाला. तर सर ह्यांच्याकडून आम्हाला आमच्या जीवाला धोका आहे सर. आमच्या दोघाला पण, आमच्या कुटुंबियांना, सर्व आमच्या नातेवाईका सर्वांना सर यांच्याकडून धोका आहे. कारण आम्ही हर वेळेस तर सोबत राहणार नाही सर. असं कधी पण मारून गेलं आम्ही काय करू शकता सर? याच्यावर कारवाई बराबर करावं, त्याला बोलून सगळं तडजोड बराबर करून घ्यावं सर, एवढं आमचं म्हणणं आहे.